मित्रांनो, करिअरच्या एका पॉईंटवरती विद्यार्थ्यांना हा प्रश्न कधी ना कधी पडतोच की आता Higher Education घ्यायचं की Job करायचा. Higher Education घ्यायचं झालं तर मग M.Pharm करू की Pharma MBA करू, Job करायचं झालं तर Job कशा पद्धतीने शोधायचा, त्यासाठी रेझ्युमे CV कशा पद्धतीने अट्रॅक्टिव्ह बनवायचा, Job शोधायचे कुठे, त्या ठिकाणी कोणती फील्ड जास्त बेटर राहील, त्या इंटरव्ह्यूची तयारी कशा पद्धतीने करायची, हे जे काही प्रश्न तुम्हाला पडत असतात या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यासाठी आपण एक सिरीज सुरू करतोय ज्यामध्ये जे काही प्रश्न आहेत तुमचे, Higher Education घेऊ की Job करू, CV कशा पद्धतीने बनवायचा, इंटरव्ह्यूची तयारी कशा पद्धतीने करायची, या सगळ्या गोष्टींची चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ केवळ जे विद्यार्थी B.Pharm पूर्ण झालेत त्यांच्यासाठी नाही, तर जे विद्यार्थी अगदी फर्स्ट इयरला आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. का तर आतापासूनच कोणते स्किल तुम्ही अपडेट करणं गरजेचं आहे या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. त्यामुळं या व्हिडिओ सिरीजला तुम्ही उदंड प्रतिसाद द्याल अशी माझी अपेक्षा आहे. यासाठी काय करायचं आहे, हा व्हिडिओ तुमच्या कॉलेजच्या ग्रुपवरती, तुमच्या अनऑफिशियल ग्रुपवरती, तुमच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही सिरीज जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. अजूनही असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी आपले व्हिडिओ कंटिन्युअसली पाहिलेले आहेत पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तरच लवकरात लवकर आपण 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करणार आहोत. महाराष्ट्रातील Aamhi Pharmacist YouTube channel हा एकमेव चॅनल आहे जो फार्मसी करिअर, औषध आणि आरोग्यविषयक माहिती मायबोली मराठीतून देतो. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा चॅनल आहे आणि आपल्याला जे सिल्वर प्ले बटन मिळवायचं आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज त्याला देखील तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.